अठ्ठावीस कोटी रुपये मंजुरीचे येळवे धाबे येथून आणण्यात येणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईनला घालण्यास सुरुवात. रामनगर भागाला सुप्पा येथून स्थलांतरित केल्यापासून सतत पाण्याची समस्या भेडसावत होती. त्यामुळे तात्पुरती पर्याय म्हणून रामनगर भागात अनेक ठिकाणी मिनी वॉटर स्कीम मंजूर करून काही प्रमाणात पाणी समस्या सोडवण्यात आली होती. परंतु एप्रिल ते मे महिन्यात मोठ्या प्रमाणात पाणी समस्या भेडसावत असते व त्यातच पूर्वीपेक्षा लोकसंख्याही आता वाढली असल्याने रामनगर भागातील जनतेला पाणी समस्येला पूर्णविराम देण्याच्या दृष्टिकोनातून रामनगर बरोबरच असू तसेच जगलबेट भागातील नागरिकांनाही कायमस्वरूपी पाणी मिळवून दे या दृष्टिकोनातून हल्लीच अठ्ठावीस कोटी कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. तर सदर पाणी योजने योजना कामाला प्रारंभ झाला असून येळवे धाबे येथून रामनगर येथे अठ्ठावीस किलोमीटरची पाईपलाईन घालण्यास सुरुवात केली असून याचे उद्घाटन शुक्रवार रोजी आमदार देशपांडे यांच्यामार्फत करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले, आपण रामनगर भागातील जनतेला वचन दिल्याप्रमाणे अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करून कामाला प्रारंभ झाला असून मार्च एप्रिलच्या आत येथील नागरिकांना शुद्ध पाणी उपलब्ध होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
पाण्याची योजना कर्नाटक सरकारने अठ्ठावीस कोटी रुपये इಪ್ಪತ್ತೆಂಟರಲ್ಲಿ या योजना मंजूर केले. रामनगर पंचायत, आसू पंचायत, जगल पंचायत, तिन्ही पंचायतीला पिण्याचं पाणी देण्याची ही योजना आहे. या योजनेला आज भूमिपूजन करून चालना दिली आहे. वॉटर सोर्स पांढरी नदी, हिरवा धाबा पांढरी नदी तिकडून पाण्याचा सोर्स ती पाणी येणार. एक किलोमीटर पाईपलाईन टाकले. अंदाज अठ्ठावीस किलोमीटर ही पाईपलाईन असणार आणि हे काम सगळं वेगळी मार्च एप्रिलच्या आत हे काम संपून या भागातील लोकांना शुद्ध पाणी प्यायची व्यवस्था होणार.